ओ बाबू रे, ओमा डॉन पाव काय म्हणे? काय वाटतं तुला या वावरबद्दल?
आता विषय असा आहे, या वावरात आहे माणसं, कारण की कांद्याचं वावर तयार करायचंय.
हा.
कारण त्याला बाया भेटत नाही.
बरोबर.
त्यामुळे अर्धे वावर तयार करायचं आपलं रोप आलेलं आहे.
हा.
त्याच्यामुळे उई लावायचं आहे आता.
चलो बच्चों, घर पे जाके खेलो.
हो.
आता त्याच्यानंतर उई आहे आपण थोडं छोटं.
बरं.
म्हणजे 4-5 दिवस लागतील, तर त्याच्या पहिले तयार होऊन जायचं अर्धीने.
हे तयार करून ठेवायचं बा असं.
बरोबर. लेबरचा प्रॉब्लेम येतो पुढे. अजून मग खाद्य ते मला.
लेबर आहे का तुमच्याकडे?
आमच्याकडे लेबर मागवावं लागेल.
कुठून?
दाभाडी.
दाभाडी लेबर आहे?
कायम, कायम.
काय लेबर आहे?
गणू कॉन्टॅक्ट मग.
हा, गणू वगैरे आहे का? Oh my God, मग का मला भेटतील का?
10-12 घेऊन जाऊ तुम्ही.
10-12 नाही, दोन चार बोलू. आपलं नेमकंच लावणं आहे ना 4-5 एकर. हा, नेमकंच लावणं आहे.
भेटून जातील, भेटून जातील.
मग?
तर आपल्या भाऊला तुम्ही लाईक करा. आपल्या भाऊला पुढे एकदम जायचंय. त्या भाऊला म्हणजे एकदम डायरेक्ट बिग बॉस मध्ये जायचंय बरं का.
पुढे कुठे जायचंय? पुढे कुठे Oh my God, क्या बोल रहा है?
त्यामुळे तुम्ही त्याला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
ओम जो आहे ना, एक नंबर आहे.
अच्छा.
तिथं सोन्या बोलवतोय याला, ओम जात नाही.
ठीक है. समझ गया.
का बरं माहिती आहे का? त्यांचं उळे लय भारी आहे. उळे हो तिकडे जरासं. हे बघा, इथं वावर बांधायचं काम चालू आहे. 7, 8, 10 मजूर आहेत. टेन्शन घ्यायचं काम नाही. तुम्हाला जर वावर बांधायचं असेल किंवा काही उधळं काम करायचं असेल तर विशाल भाऊ आहिरे यांचा नंबर देऊन देतो मी तुम्हाला. तुम्ही यांना पट्ट्याशी कॉन्टॅक्ट करा. यांच्याकडे भरपूर लेबर आहेत बरं का. लेबरची आवश्यकता लागल्यास विशाल भाऊला कॉल करा तुम्ही, मी नंबर देतो.
9866939266.
विशाल भाऊचा नंबर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. इकडे एकदम बेकार, इकडे डायरेक्ट मशीन सारखं काम करतोय हा माणूस, एकदम खतरनाक आहे. याला जर तुम्ही ओळखलं ना, डायरेक्ट मशीनच आहे दुसरं, JCB सारखं काम करतो डायरेक्ट.